नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
नमस्कार मित्रांनो, आपण बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये भाविक भक्तांना जे वेध लागतात ते वेध आज सर्व लागलेले आहे. आपण बघू शकतात आज पूर्ण तयारी झालेली आहे आषाढी एकादशी निमित्त. कारण ज्या भाविकांना मोठ्या पंढरपूरला जात येत नाही अशा भाविकासाठी स्पेशल छोटे पंढरपूरला भगवान दर्शन दिलं. आणि आपण बघू शकतो या छोट्या पंढरपूरची माहिती आज दिवसेंदिवस सगळ्या याच्यामध्ये प्रसिद्ध होते. त्याचं एक कारण म्हणजे जवळपास आपले मंदिराचे अध्यक्ष जेव्हापासून त्यानं काम हाती घेतल्यापासून जवळपास आता यावर्षी जवळ चौदा लाखाची लोक लोकसंख्येचा संभव त्यानं व्यक्त केलेला आहे. आणि या संदर्भामध्ये आपण बघू शकतो आज पूर्ण तयारी झालेली आहे. काय सांगाल या संदर्भात?
रामकृष्ण हरी. मी राजेंद्र रामनाथ पवार, अध्यक्ष, श्री विठ्ठल मंदिर संस्था. येत्या सात सहा जुलै रोजी आषाढी एकादशी आणि या वारी निमित्ताने अख्ख्या महाराष्ट्र नव्हे मराठवाडा आणि संपूर्ण परिसरातून या ठिकाणी भाविक भक्तगण या ठिकाणी विठुरायाच्या दर्शनासाठी येणार आहे. आज हे मराठवाड्याचं दैवत आणि महाराष्ट्राचे जागतिक पंढरी म्हणून या संस्था पंढरपूरची ओळख हे छत्रपती संभाजीनगरच्या जवळ असलेलं गाव आज एक जागतिक पंढरी म्हणून संबोधलं जातं. आणि या ठिकाणी दरवर्षी आपण बघत असाल तर प्रत्येक वर्षीचा आपण एक जो अंदाज धरतोय तर तो आज मागच्या वेळेस तर बारा लाखाच्या जवळपास भाविकांची मांदियाळी या ठिकाणी होती आणि यावेळेस पाऊस पाणी आणि लोकांच्या शेतीचे कामं जवळपास पूर्ण झाले आणि एक त्या दिवशी रविवार सुट्टी असल्या कारणानं ज्या ज्या स्थानिक सुट्टी या माध्यमातून यावेळेस किमान चौदा लाखाच्या वर भाविक येण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. आणि त्या अनुषंगानं आम्ही आणि पोलीस प्रशासन पूर्ण शहराचा जिल्हाधिकारी यांच्या समन्वयानं आज जवळपास या ठिकाणी आम्ही शंभर टक्क्यापर्यंत नियोजन या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे.
आपण बघू शकतात आषाढी एकादशी निमित्त जवळपास पंधरा दिवसापासून तयारी चालू आहे आणि त्या तयारीच्या निमित्ताने आपल्यासोबत आहे पोलीस मित्र संघाचे आपल्यासोबत आहे अध्यक्ष ठोकळ सर. सर काय सांगाल, आता जवळपास तुम्ही पोलिसांना दरवर्षी मदत करत असतो, बरं घ्या मदत करत असता आणि यावेळेस आपण किती स्वयंसेवकाचे पण हे केलेलं आहे नियोजन?
नमस्कार, माझी ओळख उत्तम ठोकळ. कारण दरवर्षीप्रमाणे याही ह्याही वर्षी आपण जे काही स्वयंसेवक नेमलेले आहे, तर हे स्वयंसेवक तीनशेच्या वर आकडा दिलेले आहे. कारण मागच्या वर्षी सुद्धा जे काही स्वयंसेवक दिले होते त्यांनी एक खूप जबरदस्त असं काम केलं होतं. त्याही अनुषंगाने मागच्या वर्षीचा जो काही कमतरता भासली ती आता पूर्ण भरून काढण्याची यावर्षी, कारण जे काही भाविक येणार आहे बारा लाखापेक्षा जास्त भाविक इथं येण्याची संभावना आहे, म्हणून जास्तीत जास्त स्वयंसेवक आणि प्रशासन पोलीस प्रशासनाने एवढे जे काही लोक नियुक्ती केले, खूप मोठा असा कडक बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. आणि जे काही आमचे स्वयंसेवक असतील त्यांनाही आपण पोलिसाचं जे काम आहे, ज्यांचे काम त्यांनी यांनी पण करावं. कारण आज जे काही स्नॅचिंग वगैरे जे काही प्रकार घडतात हे पण घडू नये त्यासाठी जास्तीत जास्त फौजफाटा तैनात केलेला आहे. आणि जे काही बूट चप्पलचा विषय त्यासाठी आपण जास्तीत जास्त भर घालणार आहोत. स्वयंसेवकाला त्याचं पण आपण काम देणार आहोत, कारण त्यांच्याकडनं हे काम करून घ्यायचं आहे. म्हणजे स्वतःहून देणारी ही स्वयंसेवा जी स्वयंसेवक म्हणून आपण नेमलेले आहे, तर ही सेवा आपण त्यांच्याकडनं घडणार आहे आणि ती करून घेणार आहे. त्यात आम्ही कुठेही कमी पडणार नाही अशी पांडुरंगचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय राम.
आपण बघू शकता डॉक्टर साहेब सगळीकडे प्रसिद्ध आहे संगपाल डॉक्टर. जवळपास दर एकादशीला ते आरोग्य कीर्तनामार्फत जागृत करत असतात आणि दर एकादशीला त्यांचं नेत्रदान शिबिर असतं, नेत्रतपासणी शिबिर. यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये आज त्यांनी तयारी केली. काय सांगायला संदर्भात?
रामकृष्ण हरी. विठ्ठलाच्या दारी येणाऱ्या सर्व वारकरी आणि भाविकांसाठी या संस्थांचे माननीय अध्यक्ष राजेंद्र पवार सर आणि त्यांचे सर्व व्यवस्थ मंडळ यांच्यातर्फे जोरदार तयारी झालेली आहे. त्याचप्रमाणे त्यांना पोलीस डिपार्टमेंटचे सहकार्य, अनेक विभागाचे सहकार्य लाभत आहे आणि आरोग्य विभाग तर्फे आम्ही येणाऱ्या भाविकांची आरोग्याची सेवा देणार आहोत. यासाठी सहा ॲम्ब्युलन्स, त्यानंतर माननीय डी एच ओ साहेब यांच्या अध्यक्षतेखाली पी एच सी सेंटर, हे सर्व डॉक्टर, परिचारिका, कंपाऊंडर, त्याचप्रमाणे स्वयंसेवक तसेच प्रायव्हेट दवाखान्याचे तज्ज्ञ डॉक्टर यांची सुद्धा सेवा लाभणार आहेत. आणि कोणत्याही प्रकारे नागरिकांना आरोग्यविषयक अर्थात त्यांच्या जीविताची हानी होऊ नये यासाठी आम्ही आदरणीय राजेंद्र पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सेवा तत्पर देत आहोत. त्यासाठी सर्वांनी याचा लाभ घ्यावा अशी आम्ही आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.